मूर्ती बसवणार आहे सर्व जाती धर्माला इथला साळी माळी कोळी ते सुरक्षित ठेवण्याचं काम केलं पण या ठिकाणी अनगरकरांनी या ठिकाणी येऊन दादागिरी करण्याचं काम केलं तिथल्या माणसावर अन्याय करण्याचं काम केलं दडपशाही करण्याचं काम केलं त्यांना हद्द पार करायचं आहे म्हणून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपण निर्धार केला आता या तिरंगी लढत होती पहिल्यांदा मशाल आपोआप या ठिकाणी बाहेर पडलेल्या मशालला भाजपला बाय दिलेला मशालीला एका वार्डामध्ये उमेदवार प्रभाग मध्ये मिळालेला नाही दुसरा प्रभाग चार मध्ये जे उमेदवार मिळालेला आहे त्यांनी तुतारीकडे मागणी केली होती तुसारीनं नाकारलेला उमेदवार मशालीने दिलेला आहे म्हणजे मशाल या स्पर्धेतून बाहेर आहे तुम्हाला या ठिकाणी या भाजपला हरवायचं करायला हरवायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपली शक्ती आपली उभा केली पाहिजे एवढीच अपेक्षा करतो जय हिंद जय महाराष्ट्र गायकवाड यांना विनंती करतोय की करतो आपण या ठिकाणी वेळेमध्ये आपल्या मदत व्यक्त कराय सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय विज पाटील नगराध्यक्षेच्या तरुण तलफदार उमेदवार शिती काही दुसरे शेख दुसरे उमेदवार आमचे बंधू म्हणजे देशमुख त्या भागातील ज्येष्ठ नेते विसागाईवारी उपस्थित या भागातले मतदार आज आपण शहराच्या निवडणुकी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या शहरामधलं वातावरण आपण पाहतोय गेल्या आठ दहा दिवसापासून या ठिकाणची परिस्थिती आपण बघतोय परंतु चित्र आज सध्या असं स्पष्ट आहे की या शहरामध्ये कुठला पक्ष कुणाच्या विरोधात नव्हतोय हा खरा प्रश्न निर्माण झाला आम्हाला आजपर्यंत वाटत होत निबंधक कार्यालय आण गेलं मोळचं अपर तहसील कार्यालय अनगरला गेलं त्या निमित्ताने उमेश दादा पाटील तालुक्यातले सर्व नेते विरोधी पक्षाच्या सगळ्या पक्षाचे नेते एकत्र आले त्या सर्वांनी मिळून बचाव संघर्ष समिती स्थापन केली आणि अनगरकरांना या मोहळ मधून हद्दपार करण्याची भूमिका या सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी घेतली त्या चुकीचा था विजय झाला म्हणून तर वाटोळ कार्याला निघालेल्या अंधरकरांचा निर्मूड झाला आणि तहसील कार्यालय अंधरा जायचं रद्द झालं परंतु त्या अनेक इतिहास त्यामध्ये अने राहून गेला मी त्या परत नंतर आणखी कधी सांगेल परंतु आज सुद्धा तशाच पद्धतीने एकत्र ये येऊन अनगरकरांना थोपवण्याची आवश्यकता होती सगळ्या पक्षाने एकत्र ये येऊन भाजपचा प्रवेश केला त्या भाजपला मोडमध्ये उमेदवारही मिळाला नाही मिळणार नाही याची काळजी पुरेपूर सगळ्या पक्षाच्या नेते मंडळीने घ्यायला आली होती परंतु मी बारकाई आजपर्यंत तकच नव्हत होतो दादा पण एक बघायला मिळालं की इथं भाजपही लढते रमेश बारसकरांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेबरोबर इथं तुतारी पण लढते रमेश बारसकरांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेबरोबर इथं मशालीही लढते बारसकरांच्या शिवसेनेबरोबर मग मला सांगा भारतीय जनता पार्टीच्या अनगरकरांच्या विरोधात लढणारा दुसरा पक्ष कोणता फक्त मोहोळ मधले रमेश बारस्कर मोहोळचं नेतृत्व मोठं होऊ द्यायचं नाही ती अनगरकरांची इच्छा तशीच सुप्त इच्छा तुतारीवाल्याची आहे तीच सुप्त इच्छा मशालीवाल्याची आहे आणि तीच सुप्त इच्छा काँग्रेसवाल्याची सुद्धा तुम्ही बारकाईला अभ्यास करा काँग्रेसने काही उमेदवार उभे केले ते फक्त ज्या ठिकाणी रमेश बारस्कर यांचा प्रभाव दिसतोय ज्या ठिकाणी रमेश बारस्कर यांचे उमेदवार निवडून येऊ शकतील अशा ठिकाणी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला तुतारी आणि काँग्रेसमध्ये हो आणि हे असं जागंतुक ना, नाही लढलेलं की शिवसेने ठाकरे गटाच्या शिवसेना आणि काँग्रेसच्या शाही मॅडम यांनी ठरवून केलेला हा प्रकार आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे विरोधक नाही ते राजन पाटलाला सहकार्य करणारी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे आणि ह्या बी टीम ला जर आपण कुणी फसलो त्यांच्या भूलतापांना बळी पडलो आणि त्यांचा जर मतदान तुम्ही केलं तर त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल परिणामी राजन पाटील यांना परत त्याचा फायदा होणार आहे आणि हे होऊ आहे का नाही जे तुमच्या मुळावर आलेले होते तुमचा व्यवसाय बंद कराय म्हणून भूमिका धंदे पूर्णपणे सोपट झाले होते चहाच्या टपरीवाल्यापासून ते सराबाच्या दुकानदारापर्यंत ज्यांचे धंदे बंद पडण्याच्या अवस्थेत निर्माण झाले झाली होती त्या राजन पाटलांना पुन्हा मोहोळमध्ये आणून आपण मुळे जे आहोत त्या पुन्हा बघायला करायची का हा अंग आपल्याकडून समोर प्रश्न आहे आज भारतीय जनता पार्टीचा फक्त चेहरा नाही पण भारतीय जनता पार्टीचं देह धोरण जे दिल्लीत राबत जे नागपूरच्या आर एस एसच्या राबत ते दिल्ली मुळात सुद्धा राबलं जात जी भाजप जी भाजप हा या देशातला मुस्लिम या राज्यातला मुस्लिम हा देशातला मुस्लिम हा राज्यातला मुस्लिम ह्या देशाच्या मुळावर आलाय असं म्हणणारी ही भाजप आहे तुमच्या टोपल्यातला हिरवा साथ म्हणून ज्या मुस्लिमांना हिरवलं जात भाजप आहे आणि तुमच्या उद्याचा तुम्हाला याचा परिणाम तुम्हाला दिसत या निवडणुका झाल्या आता एनआरसी सारखा कायदा पुन्हा येणार तुम्हाला मुस्लिम समाजाला तुम्ही या महाराष्ट्रात या मोहनमध्ये जन्मलात का नाही हे तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागणार आहे लक्षात घ्या येणार सारखा कायदा आणि आणखी कुठला तो कायदा पुन्हा लागू होणार आहे तुम्ही जर तुमचं दवाखान्यात जन्मलेलं मूल असेल तर ठीक आहे त्याच्या नोंदी असतात परंतु पूर्वीच्या लोकांना ज्याच्या घरी जन्म झालेला असतो त्याच्या कुठंच नोंदी नाही त्याच्यात जन्माचे दाखले कुणाकडील नाहीत फक्त शाळेतला दाखला आणि आधार कार्ड पण आधार कार्ड आधी शाळेचा दाखला ग्राह्य धरला जाणार नाही तुम्हाला फक्त तुमच्या जन्माचाच दाखला लागेल आणि हे तुम्ही मोहोळमध्ये जन्म जन्मलात हे तुम्ही तुमच्या गावातच जन्म तुम्ही भारतातच जन्मलात तुम्ही महाराष्ट्रातच जन्म हे तुम्हाला शुद्ध करावं लागेल जर हे तुम्हाला शुद्ध करता नाही आलं तर तुम्ही पश्चिम बंग तुम्ही बांगलादेशचे आहात तुम्ही पाकिस्तानच्या आहात हा ठपका उद्या मुस्लिम समाजावर लावला जाणार आहे आणि ते ही भाजप आहे ही भाजप आपल्या देशाच्या मुळावर आली तीच भाजप आता आज आपल्या बहुळ शहराच्या मुळावर आली आणि म्हणून या भाजपला नेस्त नामूद करण्यासाठी आणि या भाजपला मदत करण्याची योजली पाहिजे आता पुरेपूर प्रयत्न तुम्ही आणि मी आमदारच्या निवडणुकीत हालून पाडला पाहिजे आणि आता तुम्हाला आम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही एवढंच या निमित्ताने सांगून माझी लगा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि यानंतर ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची ही क्वार्न सभा ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्राची मुलूक मैदानी ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ते आमचे नेते सन्माननीय उमेश दादा पाटील साहेब बोलतात यानंतर आणखी मला तीन क्वार्नर सभा आहे या वेळेला या ठिकाणी थोडा त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आपला आज आपण सर्वजण या मोहोळ शहराच्या नगरपालिकेच्या खऱ्या अर्थानं ऐतिहासिक असलेल्या या निवडणुकीला सामोरं जात प्रभाग क्रमांक सहा करता आपले उमेदवार कमनाताई शेख आणि त्याचबरोबर संजय भाऊसाहेब देशमुख म्हणजे आमचे छोटू भाऊ सगळेजण आम्ही छोटू भाऊ म्हणतो संजय देशमुख म्हणून बोलत कोण कमी इथे छोटू भाऊ या आमचे इंद्राव भाऊ सुधीर भाऊ भया आणि अण्णा मी बघत होतो या कुठला प्रभाग आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण गल्ली देशमुख गल्ली आदर्श चौक गुंभार गल्ली भागवान चौक वडार गल्ली मेहबूब महात्मा फुले भाजी मंडळी परिसर सोमुखी महाराजी मंदिर परिसर जिथं माझं लहानपण गेलं तोच हा परिसर म्हणजे मेहबूब सुबाने त्यावेळेला असं नव्हतं इथं खेळायला यायचो इथं मैदान होतं सगळं इथं ते मैत्री नावाचं थिएटर होतं इथून नेताजी शाळेला जाता येत होतं इथे कुठं तरी वडावत होतं ते गाड्या वगैरे असलं काही इथं नव्हतं इथं कॉर्नरला एक रॉकेचं दुकान होतं गावड्यांचं तिथं हापसा होता तिथं पाणी आणायला जायला लागायचं घागरीन पाणी आणायचं घरी पाणी भरायचं सायकलवर दोन्ही बाजूला कॅरेज वर दोन घागरी केली गेल्या बाजूला आणि पुढे सीटावर पण दोन आता चार घागरी घ्यायच्या हापसानं पाणी काढायचं आणि घरी पाणी घेऊन जायचं तिथं काल्याचं दुकान काळी दा अजून काल्याचं दुकान आहे इथं काल्याचं दुकान आता एवढी मोठी इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं काल्याच्या दुकानामध्ये आम्ही रोज बटर आणाले छोटबा सांगत होतो ते बटर मिळतात का आता का पाव मिळतो हा बटर खरोखर बटर होते बरोबर आणि त्याच्यासारखी मजाच नव्हती त्या ब्रेड मध्ये पावामध्ये मध्ये घ्याय मजा बटर मिळायची इथं इथून मधूनच डायरेक्ट नेताजी परिषदेला जाता येतो आता कुठं रस्ताच बंद झाला हाय का रस्ता आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये माझं लहानपण गेलं हक्कानं तुमच्याकडं पहिली ते दहावी माझ्या इथं शिक्षण झालं मराठी शाळेत काही झालं नेताजी परिषदेत झालं तरी निमित्तानं सोलापूरला गेलो नंतर शिकायला दापोलीला गेलो नंतर पुण्यात आलो पुण्यात राहिलो पुण्यात शिकलो पुण्यात वाढलो आणि नंतर निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा सोलापुरात आपल्या मूळ तालुक्यात आलो नरखेडला त्या ठिकाणी माझ्या गावात उभा राहिलो आणि तिथं निवडून आलं नरखेड गावात फक्त माझा जन्म झाला म्हणून मी नरखेडच्या गावाला झालो नाहीतर माझं सगळं लहानपण आणि शिक्षण हे या गल्लीमध्ये झालं आणि मी घरात कमी आणि मला अभिमानानं सांगावं वाटतं की बिचारे आज भाऊ आपल्यामध्ये नाहीये परंतु मी छोटो भाऊ आणि भाऊ भाऊच्या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालो त्याचा मला अभिमान आहे एक वार आने मनुन करता एक चांगला संस्कार देणाऱ्या मा घरात माझी वाढ झाली आणि म्हणून करता माझ्या उभा करू शकलो जे काही कमी जास्त यश मिळालं असेल त्याच्यामध्ये या कुटुंबाचा या देशमुख कुटुंबाचा अत्यंत महत्वाचा वाटा मी त्या ठिकाणी मान्य करतो या कॉर्नर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आत्ता आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते शहराचे गौथम नगराध्यक्ष रमेश बारसकर त्याचबरोबर मार्गदर्शन केले ते दिलीप्रकार गायकवाड त्याप्रमाणे त्या सभेला गेले ते श्रीकांत गायकवाड सुमिती पवार आमच्या महिला राष्ट्रवादीचा अध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे त्याचबरोबर शहराच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्ष यशस्वी भोसले युवतीच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा गौरी शिंदे उप तालुका प्रमुख राजाभाऊ गुंड हरुण हरणमाले माझे मार्गदर्शक ज्यांनी आम्ही लहानपणी एकत्र वावरलो खेळलो हिंद्रभाऊ देशमुख आणि उपस्थित आपण या संघाचे सर्व मतदार बंधू आणि माझ्या माता आणि भगिनी पत्रकार मित्रांनो मला या प्रचार सभेच्या निमित्तानं रमेश बारसकरांनी जे मगाशी मुद्दे मांडले त्याला खरंच मनापासून त्या ठिकाणी आपल्याला विचार करण्यासारखी परिस्थिती आहे नंतर दिलीप काकाने जे मुद्दे मांडले ते सुद्धा आपल्याला विचारात घेण्याची परिस्थिती आहे या ठिकाणी कमळ आपल्या विरोधात आहे या त्या तालुक्यात ज्या लोकांनी चाळीस वर्ष सलग चाळीस वर्ष या तालुक्यावर सत्ता गाजवली त्या तालुक्याची सत्ता त्यांच्या हातामध्ये होती एक दोन वर्ष नाही पाच वर्ष नाही दहा वर्ष नाही पंधरा वर्ष नाही चाळीस वर्ष ज्या लोकांच्या हातामध्ये सत्ता होती चाळीस वर्षाच्या सत्ता असताना आजपर्यंत या मोहोळ शहरामध्ये मी या ठिकाणी आठ वर्षाचा असताना या गल्लीमध्ये राहत होतो ते आज मी अठ्ठेचाळीस वर्षाचा झालो चाळीस वर्ष बरोबर झाली बरोबर आठ वर्षाचा असताना माझ्या दुत्रीला मराठी शाळेत जात होतो आठव्या आठव्या वर्षाचा असताना त्यावेळेला मुंडाचे बाई काळे गुरुजी हरमरे गुरुजी हरमरे गुरुजी आपल्याकडे राहत होते ना सलीम हरणमारे आहेतच बरोबर गुरुजी मारले मध्ये सलीम मारे माझा वर्ग मित्र आता तिथं तुमच्या विरोधात उभार उभारलेला कमळाचं चिन्ह उभारून उभारलेला कुंदन दोत्रे हा माझा वर्ग मित्र तो कसं काय सुधारला नाही मला काय कळच नाही माझ्या वर्गात असून हे गुण माझा आला नाही होते पण मी यांच्या घरात वावरलो छोटू भाऊच्या इंद्रा भाऊच्या त्यामुळे त्यांच्या सगळे चांगले गुण माझ्यामध्ये आले आणि त्यामुळं त्याला सुद्धा तुमच्या घरी थोडे दिवस राहायला द्यायला पाहिजे ते नको ला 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 त्या सांगतीला लागले आणि बिघडलं बघ आणि जर आणायला लागल आणि त्यामुळे कधी पुन्हा पडणार आहे मागच्या आता ज्या काळात नगरसेवक होता त्याला काहीतरी कॉप के नगरसेवक झाला होता काय दिवे लावले काय केलं इथे बघितलं काय काय रस्त्याची अवस्था करू <laughs> सिमेंटचा रस्ता आहे का दगडाचा आहे कशाचा तेच कळत या मध्ये गटार नाही नीट रस्ते नाही स्वच्छतेची व्यवस्था नाही कचरा कुंडी नाही दवाखाना नाही नीट शाळा नाही कुठेही बगीचा नाही मुलांना खेळायला जागा नाही आमच्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी केंद्र नाही एखादा कार्यक्रम घ्यावा तर नाट्यगृह नाही एखादी चौकटी असावी शहरमध्ये कसं असत शहरामध्ये क्रीडांगण असतं लहान मुलाला लहान मुलांना खेळण्याच्या करता गार्डन असते आहे काहीचं कुठं मुलांना खेळायला खेळायला मैदान असतं आहे काहीचं कुठं लग्न वगैरे समारंभ करण्याच्या करता सभागृह असतात नगरपालिकेचे आहे काही कुठं शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असतं आहे काही इथं सगळ्या गटाने वाहत आहेत तिकडे तिकडं तिकडं मग चाळीस वर्षा हातामध्ये कारभार होता त्यांना चाळीस वर्षामध्ये या मोहोळ शहराला फक्त बकाल करण्याचं काम केलं या मोहोळ शहरामध्ये हे काही नागरिक सुविधा या मोहोळ शहरामध्ये अजूनही कितीतरी ठिकाणी अंधार आहे लाईटच नाही अजूनही कितीतरी ठिकाणी लोकांना चणाला नीट रस्ता नाही सगळ्या मुळीच मुळी -बोली आहे तिथं बळखणच आहे नीट त्या ठिकाणी या मोहोळ शहराचा काही आराखडा नाही आणि त्याच्यामुळं या मोहळ शहराला विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर पुढं घेऊन जायचं असेल त्यांनी चाळीस वर्ष कारभार करून या मोहोळला बकाल बनवलं त्यांच्या हातामध्ये आपल्याला मोहळ शहर पुन्हा द्यायचं नाही त्यामुळं आज छोटूबाईला मत दिलं आणि आमच्या शमानात ताई शमानात ताई यांना त्या ठिकाणी मत दिलं म्हणजे ते मत उमेश पाटलाला येणार आहे असेल तुम्हाला जर वाटत असेल या आंधडकरांना या मोहोळ शहराची पहिली देण्याकरता हा उमेश पाटील खंबीरपणे लढतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचं मत द्या या दोघांना मत दिलं आणि आमच्या नगराध्यक्षताईला ते पण बाणावर उभे आहेत यांना मत दिलं तिन्ही बटना फक्त बाणाची जर तुम्ही दाबली तर ते मत आहे ते उमेश पाटला जाणार आहे तुम्हाला माझी ताकद वाढावी लागणार आहे या कारखानदार लोकांनी या आंधडकर लोकांनी कायम मोहोळ शहराचा दुस्वास केलेला आहे मोळ्या शहराचा रागराग केला रमेश बारसकरांनी मागा सांगितलं मोहळ्याची लोकसंख्या पन्नास हजार आनगरची लोकसंख्या बारा हजार मोहोळ्या पिण्याच्या पाण्याच्या करता म्हणून जी योजना राबवायची त्याच्या करता बेचाळीस कोटी रुपये आणि आंगरला बारा हजार लोकांना पाणी देण्याच्या करता ऐंशी कोटी रुपये पन्नास हजार लोकांचा विमा पैसे फक्त बारा हजार लोकांना लोका ऐंशी कोटी पैसे म्हणजे केवळ सरकारचा पैसा येईल तो पैसा ये उद्याच्याला अंगरला घेऊन जाण्याच्या करता मोहोळच्या हिस्च जे जे आहे ते सगळं अंगरला घेऊन जाण्याच्या करता या लोकांना मोहळ सत्ता ताव्यात कमळवाल्यांबद्दल आता बोलले त्याच्याबरोबर तुतारीवाले त्याच्यानंतर मशालवाले आणि त्याच्यानंतर काँग्रेसवाले हे सगळे जण मिळून कुणावर टीका करतात उमेश पाटलावर टीका करतात अरे तुम्ही आंधरकरांच्या विरोधात टाका दिली पाहिजे विरोधक आहे तुम्ही त्यांचे आंधरकरांचे विरोधात काय म्हटल्यानंतर तुम्ही आंदोलनकरांचे काढले पाहिजे सत्ताकुळाच्या हातावरती मजा होती त्यांना तुम्ही विरोधात बोललं पाहिजे ज्यांच्या हातात या रोडशाचा कारण होता त्यांच्या त्यांच्या विरोधात तुम्ही बोललं पाहिजे अरे आम्ही तर अंजेडकरांच्या विरोधातच आहे तुम्ही आमच्या विरोधात टीका करताय याचा अर्थ तुम्ही आंधेडकरांचे एजंट आहे तुम्ही आंधेडकरांना सामील झालेला आणि त्यामुळं त्या सामील झालेले आहेत जे जी भाषा करतात जे स्वतःच्या गावामध्ये स्वतःच्या गावामध्ये मतदानच घेत नाही त्या ठिकाणी निवडणूकच लागत नाही तिथल्या स्वतःच्या गावातल्या लोकांना मताचा अधिकार जे लोक देत नाही अशा दंडेलशाही करणाऱ्या अशा हुकूम सही करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये या मोहोळची सत्ता तुमच्या हातात द्यायची का याचा आपल्याला या निवडणुकीच्या बाबतीत दोन तारखेला आपल्याला विचार करावा लागणार आम्ही त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी निवडणुका लढवत नाही त्या करता आम्ही करणार आहोत याचा आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे आजच मोहोळ करता जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केलेला आहे आमच्या जाहीरनाम्यानुसार तुमच्याला पुढच्या दोन वर्षाच्या या मोहोळ शंभर टक्के रस्ते तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे आणि सिमेंट कॉन्क्रीट ते झालेले दिसतील हा शब्द तुम्हाला या या आताच्या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी देतो अंडरग्राऊंड ड्रेनेजच काम पुढच्या एक वर्षामध्ये या सगळ्या मोहोळ शहरातल्या सगळ्या वस्तार दिसणाऱ्या गटारी तुम्हाला गायब झालेल्या दिसत एकही गटार तुम्हाला वर दिसणार नाही याच्या संदर्भामधली खबरदारी या पुढच्या काळामध्ये नक्की आम्ही घेतली घेऊ याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर योजना आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे जर तुम्ही सगळ्या लोकांनी शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली नीट आहे का शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली तर तुम्हाला आमचं वचन आहे की तुम्हाला इथून पुढं जाणाला पैसे द्यायची गरज नाही नगरपालिकेच्या गिरणीतून तुम्हाला भुकर घरचं दळण त्या ठिकाणी दळून मिळेल एक रुपया तणाला घालवायचा नाही एवढच नव्हे शंभर टक्के घर पट्टी आणि पाणी पट्टी भरणाऱ्याला लाईट बिल नगरपालिका स्वतःच्या पैशाने भरेल हे देखील त्या ठिकाणी आमचं त्या ठिकाणी वचन त्या ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे थोट वेगवेगळ्या कामासाठी आमच्या काही लोकांना सोलापूरला जावं लागतं जावं लागतं तिकीट किती रुपयाला सोलापूर ऐंशी रुपये जायला ऐंशी रुपये परत तिथला वर खर्च पेदा म्हणजे जवळपास दोनशे रुपये खर्च आमचा जो सोलापूरला जायला होतो तुम्ही या ठिकाणी बानाची बटन दाबून आमच्या या दोन नगरसेवकांना आणि या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षाच्या बानाच्या पुढचं बटन दाबून मोहळ नगरपालिकेमध्ये आमची सत्ता जर तुम्ही दिली तर मोहोळ पासून सोलापूर आणि सोलापूर पासून लोह जाण्या येण्याच्या करता दिवसातून नगरपालिकेच्या वतीनं इलेक्ट्रिक बस सहा वेळेला फेऱ्या मोळ्यापासून सोलापूर आणि सोलापूरचे म्हणून अशा पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा आम्ही देणार आहोत आमचं नागराज मंदिर आमचं आराध्य आमचं ग्रामदैवत त्या नागराज मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं लाखो लोक मोहळ शहरात मध्ये त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आमचे मोहळ कर्ज आहेत पुण्यात राहतात मुंबईत राहतात काही जण सोलापूरला राहतात त्यांना यात्रेच्या काळामध्ये पुण्यावरून आणि मुंबईवरून किंवा सोलापूरवरून येण्याच्या करता आणि जाण्याच्या करता नगरपालिकेच्या वतीनं मोफत बस सेवा या यात्रेच्या काळामध्ये पुण्यावर येत असू दे फुकट इथं येता येईल मुंबईवर येत असू दे फुकट येता येईल आणि फुकट जाता येईल सोलापूर येत असू दे फुकट येता येईल आणि जाता येईल यात्रेच्या काळामध्ये नगरपालिकेच्या वतीनं ही सुविधा त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आजकाल आता आपल्याला सगळ्याला मोबाईल वर इंटरनेट लागत व्हॉट्सअप खेळावं लागत युट्यूब बघावं लागतं आम्हाला इंस्टाग्राम बघावं लागतं बरोबर आहे का <laughs> महिलांना त्या ठिकाणी विचारतोय इंस्टाग्राम बघायला का नाही फेसबुक बघायला लागत आणि हे सगळं इंस्टाग्राम फेसबुक मग आपल्याला त्या क्रिकेट घ्यायला लागतं दर महिन्याला तीनशे दोनशे रुपये दोनशे रुपये जातात तीनशे रुपये जातात वर्षाला चार हजार रुपये इंटरनेटला पैसे व्हायची गरज नाही वायफाय युक्त महा शहर संपूर्ण बहुशा जे आहे ते वायफाय युक्त असेल तुम्हाला रिचार्ज मारण्याची गरज नाही फुकट इंटरनेट हे प्रत्येक नागरिकाला इंटरनेटचा अधिकार मोफत इंटरनेटचा अधिकार जो आहे तो आम्ही तुम्हाला देणार तुम्ही म्हणसाल इंटरनेट फुकट देणार मोबाईल फुकट चालणार याच पाणी लाईट काय नीट पाणी नाही लाईट नीट नाही चोवीस तास असं असाल नगर तुम्ही आमचा त्या ठिकाणी या धनुष्यमानाचं बटन लावायचं सगळ्या विचारित नगरसाहेब निवडून द्या आमची सत्ता द्या नगराध्यक्ष आमचा निवडून द्या मोहोळ शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक कुटुंबाला नगरपालिकेच्या खर्चानी घर पोच दररोज वीस लिटर पाणी तुमच्या घरात घरपोच कॅब आणून द्यायची व्यवस्था केली जाणार अशा पद्धतीची व्यवस्था दोन वीस लिटर पाणी एका कुटुंबाला फुकट ते शुद्ध पाणी नगरपालिकेच्या वतीनं मोठ्याच्या मोठ्याने आरो प्लांट त्या ठिकाणी उभारला जाईल प्रत्येक वॉर्डात एक आरो प्लांट असेल पण तुम्ही म्हणाल की आम्ही घागर घेऊन जायचं का नाही नगरपालिकेचा कर्मचारी कॅन घेऊन तसं दूध पहिले वाढलं जायचं तसं पाणी घेऊन नगरपालिकेचा कर्मचारी वीस लिटरचं पाणी आता शुद्ध पाणी विकत आणायचं नाही त्याच्यामुळं तुमच्या आरोग्याचा खर्च शंभर टक्के वाटतो आजारी पडायची भानगड बंद होऊन जाणार आमच्या अनुसंख्याक समाजाच्या भगिनीचा आमच्या महिबूल सुमाने समोर इथं भाषण करतोय माझ्या गल्लीत मी भाषण करतोय जिथं माझं लहानपण गेलं तिथं मी भाषण करतोय अजित पवारांचा मी पट्टे आहे राज्याचा अर्थकत तिजोरीच्या चार अटी दादाच्या हातात आहेत त्यामुळे मेहबूब सुबानीचा करता याच्या विकासा करता पाच कोटी रुपयाचा निधी अजित माध्यमातून या ठिकाणी एवढाच नव्हे आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या आणि भगिनींच्या लग्नाचा करता एअर कंडिशन एअर कंडिशन तुम्हाला शादी खाना त्या ठिकाणी आम्ही बांधून देणार आहोत आणि ते एका वर्षाच्या आत पुढच्या वेळेला त्या ठिकाणी करून देणार बलिदान दिलं त्यांची हत्या या अंधरकरांनी केली त्या पंडित देशमुखांचा पूर्ण पुतळा नगरपालिकेच्या दारात त्या ठिकाणी त्या ठिकाणी उभा करणार या अंधरकरांच्या नातावरती चोर आणि अंगरवार येऊन आमच्या मुळामधून आमच्या मुळाच्या माणसाला तुम्ही उचलून गेलं त्याच्या पाय म्हणले पोट फाडला जी बाहेर काढली आणि एवढंच नव्हे पाणी मागत होते आणि पंडित विश्व तोंडात लघु शकत करणारी विकृत अशी खुनी आवला या मोहरची सत्ता या लोकांच्या हातात जाता कमल आहे आमच्या राक्षस मुळामध्ये पुस्तक आम्हाला हे आमचं गाव आहे हे आमचं गाव आहे आमचा गावाचा कारभार आम्हीच करणार बाहेरच्या लोकांना येऊन या कारभार करू देणार नाही आम्ही मोहनचा विकास करायला सक्षम आहोत आमच्यामध्ये ती ताकद आहे पाया पायापणाला जायची वेळ आमच्या मोहोळच्या स्वाभिमानी लोकांच्या वर आम्हाला येऊ द्यायची नाही त्यामुळं अनगरकरांच्या कमळासोबत सामील असलेले मशालवाले तुतारीवाले आणि काँग्रेसवाले हे अनगरकरांचे एजंट आहेत मत मतखानाचा करता येबा केलेल्या आहेत अनगरकरांच्या विरोधात बोलणारे विरोधात वागणारे विरोधात उभे राहिले फक्त धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत एवढंच फक्त लक्षात ठेवा कमळवाले आमच्या मुस्लिम समाजाच्या बाबतीत काय भावना ठेवू नये हे कमळवाल्यांना चांगलं व्हायचं आहे त्यामुळे गेलं तर त्या अंगणवाल्यांच्या कमळाकडे जाणार आहे चुकून तुमचं काँग्रेसवाल्याकडे गेलं ते सुद्धा अंगरवाल्यांकडे जाणार आहे आणि चुकून तुतारीकडे गेलं तरी सुद्धा ते अंगरवाल्याकडे जाणार आहे त्यामुळं कमळ नाही तुटारी नाही काँग्रेसचा हात नाही फक्त आणि फक्त धनुष्यबाण एवढं लक्षात ठेवायचं आमच्या सिद्धी वस्त्रे नंबर एक नगरा चा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचे संजय देशमुख त्या ठिकाणी तुमच्या प्रभागाचे नगरसेवकाचे उमेदवार आमच्या समोराताई या दुसऱ्या तुमच्या प्रभागाचा उमेदवार सगळ्याचं चिन्ह आहे धनुष्यबाण धनुष्यबानाला असं बटन बांधलं की ते मत जे आहे ते लक्षात ठेवा ते मत उमेश पाठलेला तेच मत राजू खरेल आहे तेच मत रमेशकरला विरोधात लढा देतोय त्यांच्या पंडित देशमुखांच्या करता श्रद्धांजली आहे आणि तेच मत मोहच्या विकासाचं वचन आहे एवढं लक्षात ठेवा आणि दोन तारखेला धनुष्यबाण विसरू नका एवढंच सांगतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र